नमस्कार. सरकारी योजना सामान्य लोकांपर्यंत तसेच शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर आणि फास्ट पोहोचाव्या यासाठी सरकारने आपले सरकार केंद्रांची संख्या दुप्पट करण्याची ठरवलेले आहे. केंद्राकडून बघा देण्यात येणाऱ्या सर्व दरात घरपोच सेवा मिळणार आहे. तर तसेच ह्या दरांमध्ये सुधारणा केलेली आहे. म्हणजे आता सामान्य नागरिकांना पहिले जे दर द्यावे लागत होते प्रत्येक डॉक्युमेंट किंवा कशासाठी प्रत्येक कामासाठी, तर त्यामध्ये सुद्धा सुधारणा केलेली आहे, ते पण आपण खाली पाहू. बघा, हा GR कधीचा आहे? सामान्य प्रशासन विभाग 27 मार्चचा GR आहे. आता यामध्ये काय दिलेले आहे ते डिटेल आपण इथे पाहू. हे पहा, इथे दिलेले आहे की सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय 29 जानेवारी 2018मधील परिच्छेद 1 अन्वये लोकसंख्या आणि आपले सरकार केंद्रांची संख्या याबाबत निकष खालीलप्रमाणे करून संख्या वाढवलेली आहे. बघा, म्हणजे आता लोकसंख्या वाढलेली आहे, त्यामुळे हे आपले सरकार केंद्रांची संख्या वाढवणे आवश्यक होते. प्रत्येक ग्रामपंचायत क्षेत्रात 2 आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्यात येईल. मात्र 5000पेक्षा जास्त अधिक लोकसंख्या जर असेल तर 2011च्या जनगणनेनुसार ग्रामपंचायतीची किमान 4 केंद्रे स्थापन करण्यात येतील. म्हणजे ज्या ग्रामपंचायत 5000पेक्षा कमी लोकसंख्या आहे तिथे 2 आपले सेवा केंद्र स्थापन करण्यात येतील आणि 5000पेक्षा जास्त लोकसंख्या जिथे आहे तिथे 4 स्थापन केले जातील. बृहन्मुंबई महापालिका क्षेत्र 25,000 लोकसंख्येसाठी 2, त्यानंतर इतर महानगरपालिका व इतर नगर परिषद 10,000 लोकसंख्येसाठी 2 केंद्र अशा प्रकारे ते आपले सरकार केंद्र स्थापन केले जाणार आहेत. त्यामुळे काय होईल, लोकांना लवकरात लवकर सुविधा मिळेल. लोकांना जास्त कुठल्याही कामासाठी जास्त दिवस थांबायची गरज पडणार नाही. तसेच सेवा दरातसुद्धा सुधारणा केलेली आहे. बघा, इथे संपूर्ण सेवा दरात सुधारणा केलेली आहे. सेवा शुल्क अर्जाची फी 50 रुपये, राज्य सेतू केंद्राचा वाटा त्यामध्ये 5% म्हणजे 2.5 रुपये, महाआयटीचा वाटा 10% रुपये 10 म्हणजे 20% आणि जिल्हा सेतू सोसायटी वाटा रुपये 5 म्हणजे 10% आणि आपले सेवा केंद्र चालकाचा वाटा असणार आहे 32.50 रुपये म्हणजे 65% असं हे त्यामध्ये दिलेले आहे. त्यानंतर बाकी आपले सरकार सेवा केंद्र चलनाद्वारे नागरिकांना घरपोच सेवासुद्धा मिळणार आहे. घरपोच सेवेसाठी सुद्धा इथे दर दिलेले आहेत, ते तुम्ही इथे पाहून घेऊ शकता. तर अशा प्रकारे ही नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.